हाय, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. आणि सगळ्यांचा दिवस आज छान छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि आजपासून आपलं नवीन वर्ष चालू झालं आहे, तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप सगळ्यांचा हा नवीन वर्ष खूप आरोग्यदायी, सुखदायी, सगळ्यांच्या आयुष्यात भरभराट येवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सगळ्यांची विश इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या दिवसाची सुरुवात तर माझी सकाळपासूनच झाली आहे आणि मी सकाळी लवकरच उठलेली, नेहमीपेक्षा जरा लवकर उठलेली, कारण नवीन वर्ष आहे. तर नवीन वर्षामध्ये असं म्हणतात की लवकर उठलो की तसंच पूर्ण वर्ष आपला जातो. तर मग मी लवकर उठलेली, जी कामं होती ती लवकर लवकर आवरून घेतली आणि आता माझी आंघोळ वगैरेही झाली आणि ध्रुवलाही सुद्धा मी आज लवकरच आंघोळ घालून घेतले आणि ध्रुव आता खेळतोय आणि माझी देवपूजा वगैरे सुद्धा झाले, घरातली सगळी कामही झाले. तर आज आहे उपवास, आता मी थोड्या वेळात चहा घेईल. आता थोड्या वेळात मी चहा घेईल, नाहीतर ना गरम दूध घेईल. मम्मी तर बोलत होती दूध, हळदीचं दूध घे, खोकला आहे म्हणून, पण आज उपवास असल्यामुळे हळद तर नाही घेऊ शकत, म्हणून मग मी गरम गरम दूधच घेईल, जरा घशाला बरं वाटेल. आणि चहा अद्रकचा संध्याकाळी वगैरे घेईल. तर आता सकाळचे 11:30 झालेले आहेत आणि चला मी आता चहा सॉरी मी आता दूध घेते, जरा घशाला बरं वाटेल. आणि आता खरंच खूप मला बरं वाटतंय, फक्त जरा घशाला इन्फेक्शन आहे त्यामुळे जरा घसा खराब आहे, पण तो पण होऊन जाईल बरा. पण त्याकडे आता लक्ष नाही द्यायचंय मला, नाहीतर मग तेच दिवसभर लक्ष दिलं ना मग ते सारखं मला जाणवत राहील म्हणून. आणि मला नवीन वर्षामध्ये मला ॲक्टिव्ह राहायचंय, फिट अँड फाईट राहायचं आहे. तर हेच मी हे केलं आणि माझी देवपूजा वगैरे झाली आणि मी स्वामींकडे, माझ्या आमच्या देवांकडे एकच विश मागितले सगळ्यांसाठी, तर आणि माझ्यासाठी सुद्धा. तर ती माझी लवकरात लवकर स्वामी राया पूर्ण करतील ही मी अशी अपेक्षा ठेवते. कारण नवीन वर्षाची सुरुवात ही गुरुवारपासून झाली, गुरुपासून झाली आहे, तर नक्कीच हे आयुष्य सगळ्यांचं चांगलंच जाणार आहे. तर आता ध्रुवची मस्ती चालू आहे, तुम्हाला मी दाखवते. ध्रुव, ए ध्रुव, काय करतो तू? ए बघ, ए बघ, ए बघ, काय करतो? ध्रुवला पण आंघोळ वगैरे घातली तर त्याचा बघा अवतार. आता बघा जशी डब्बी घेतले पायाखाली, कशी डब्बी घेतले पायाखाली आणि त्याच्यावर चालतोय.
काय ध्रुव? ऐ. आणि आज ध्रुव पण ना लवकरच उठलेला मॉर्निंगलाच, 9 9:30च्या दरम्यानच उठलेला. मग त्याला पण मी उठल्यावर गरम पाणी प्यायला दिलं, नंतर त्याला खायला दिलं, त्याला आंघोळ वगैरे घातली आणि तो आता खेळत आहे. आता मी किचनमध्ये आले, तर चला आता दूध गरम करायला ठेवते. आणि लगेचच ना साबुदाणे पण सकाळी भिजत ठेवलेले. गरम गरम दूध घेते म्हणजे घशाला जरा बरं वाटेल आणि लगेच मग ना साबुदाणे सुद्धा करून घेईल. आणि आज सकाळीच भाजी चपाती सुद्धा माझा लवकरच स्वयंपाक झालाय, भाजी चपाती सुद्धा झाले. आणि स्वयंपाकामध्ये मी भाजी चपाती केलती, भाजीमध्ये मटकीची भाजी केलती आज. आणि आज उपवास असल्यामुळे साबुदाणे पण सकाळीच भिजत टाकले होते, तर त्याच्यात खिचडी करायची आहे. तर त्याला अजून थोड्या वेळानंतर करेल, 12-1 वाजता मी खिचडी करेल. आता मी जरा दूध गरम करते आणि मग येते. ते पिशवी फाडताना माझ्याकडून दूधही सांडलंय, तुम्हाला दाखवते. हे बघा, दूधही माझं सांडलंय किचनवर. आता ते मी पुसून घेते आणि ते दूधही आता तापायला ठेवलंय. लगेच तापलं ना मग ध्रुवला पण देते मी, ध्रुवला पण देईल आणि मीही घेईल. तर दूध तापायला ठेवलंय, आता दूध तापलं की लगेच दूध वगैरे घेईल. आणि मम्मी पण आज लवकर कामाला गेली आहे. नवीन दिवसाची सुरुवात मम्मी बोलली लवकर लवकर झालीच पाहिजे, म्हणून मम्मीही लवकर गेले कामाला. तर आता मम्मीही येईल लवकर. मम्मी बोलली की लवकर गेलं की लवकर यायला बरं पडतं म्हणून. तर आज लवकर गेले तर मम्मी सुद्धा लवकरच येईल. दूध तापलं की पहिले ना गरम गरम दूध घेईल, म्हणजे घशाला जरा बरं वाटेल. ॲक्च्युली कॉफी घ्यायची होती पण घरामध्ये कॉफी संपली आहे, म्हणून म्हटलं आता गरम गरम दूधच घेते आणि ध्रुवला सुद्धा देते दूध. दुपारचे 2:30 वाजलेत आणि ध्रुव पण ना आता झोपलाय, त्याला झोपवलं आणि कीर्ती झोपली. आज कीर्तीला पण सुट्टी आहे, तर ती पण घरीच आहे, तर ती पण आता थोड्या वेळ आराम करते. तर तिने सुद्धा, तिचा पण आज उपवास आहे, तर तिने सुद्धा खिचडी वगैरे खाल्ली आणि तो आता आराम करते. आणि ध्रुव पण झोपलाय, इथे बघू शकता. तिथे कीर्ती झोपलाय, इथे ध्रुव झोपलाय. आता ध्रुव झोपलाय तर तोपर्यंत मी आता किचनमध्ये आले, कारण ना तिथे लाईट चालू केली ना मग ध्रुव उठणार, तो काही परत जास्त झोपणार नाही. आणि कीर्तीने खिचडी केली, तर आता खिचडी खाते. तर हे बघा, तर खिचडी ना तिखट झाले, थोडी स्पायसी झाले, कारण तिला खूप तिखट खिचडीच आवडते, तर तिने तशीच बनवले. तर चला आता मी पटापट खाऊन घेते. हे बघा, इथं खिचडी अजून खाऊन नाही संपली तर आमचा ध्रुव उठला पण. कसं उठला ध्रुव? रडत रडत. मी मी तुला नाही बाबा, तिखट आहे ती खूप. तिखट आहे, स्पायसी आहे, तिखट आहे. झोपून उठलाय. झोपून उठला तू? हा? झोपायचं ना बाबा, लगेच का उठला? बघा, अजून खिचडी पण माझी संपली नाही तर ध्रुव लगेच उठला. मला माहिती आहे ध्रुव आमचा जास्त झोपतच नाही, है ना? आता त्याला खिचडी पाहिजे. बस खाली. तर ध्रुव आता खिचडी खाणार आहे, पण नाही खाणार खिचडी, ना खायची, तिखट आहे, हॉट आहे ध्रुव, स्पायसी आहे. देत नाही म्हणून कसं बसलाय बघा. या. नाही दे बोलतो, दे. नाही देणार, नाही देणार, ध्रुवला नाही देणार मी. बघा बघा कसा करतो ध्रुव. रडायला आला माझा ध्रुव, रडायला आला, रडायला आला, देत नाही म्हणून. बघू बघू कसं रडतो ध्रुव, बघू बघू कसं रडतो ध्रुव. ध्रुव ध्रुव आज हॅपी न्यू इयर आहे ना बाबू? नाही सारखं का रडतो तू? सारखं ना रडायचं ना बाबू. बघा ध्रुवला आम्ही ताट बसायला शिकवले तर आमचा ध्रुव ताट ताट बसतो, ताट आहे ना ध्रुव? माझा ध्रुव गुड बॉय आहे. माझा ध्रुव ताट बसतो, ताट आहे ना? बघा माझा ध्रुव एवढा हुशार आहे माझा ध्रुव. हुशार आहे तू. हाय बोल, हाय हाय बोल ध्रुव, हाय हाय बोल. चला मी पटापट फिनिश करते.
आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता आम्ही ना बाहेर चाललोय. तर तुम्हाला बाहेर गेल्यावर आम्ही दाखवतोच कुठे चाललोय. आणि ध्रुव पण रेडी झालाय, बघा तुम्ही. मस्त टोपी घातले, टी शर्ट घातलंय, पॅन्ट घातलंय. ध्रुव इथं बघ.
ध्रुव.
कुठे चालला ध्रुव तू? नाही, कुठे नाही चालला तो.
कुठे नाही चालला.
भूर चालला ना तो? भूम चालला ना? ध्रुवला खूप गाड्या आवडतात बघायला, है ना? कुठे चालला? चला तर आम्ही बाहेर जातो, कुठे चाललो ते तुम्हाला पण दाखवतो. मी चालले, मम्मी चाललाय, ध्रुव चाललाय आणि यश चाललाय. तर आम्ही चौघं चाललोय. तर मी बाहेर गेलो तुम्हाला दाखवते. आता जिथे जाऊ ना तिथेच भेटूया आपण.
दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही निघालोय, रिक्षा घेतली, घरी चाललोय. भरपूर गर्दी होती, पण दर्शन झालं. आणि आम्ही काही थांबलो नाही आरतीसाठी पण, कारण भरपूर गर्दी असल्यामुळे. आणि मग ध्रुवही थांबला नसता, तोही रडायला सुरुवात केली असती, म्हणून म्हटलं आपण जाऊ आता घरी, म्हणून आम्ही निघालो लवकर.
ध्रुव, ए ध्रुव, ध्रुव दमला.
ध्रुव पण दमला. लाईन पण खूप मोठी लाईन होती ना ग, तरी पण जवळजवळ आम्ही 10, 15, 20 मिनिटं लाईनीतच उभे होतो, अर्धा तास.
आम्ही आताच मंदिरातून म्हणजेच आम्ही आता आम्ही मठामध्ये गेलतो आणि खूप खूप गर्दी होती. पूर्ण मठाच्या बाहेर म्हणजे पूर्ण रस्त्यापर्यंत लाईन होती आणि आम्ही रांगेत थांबलो. 15 ते 20 मिनिटं रांगेत होतो आणि ध्रुवला घेऊन मी रांगेत उभी होती, पण काहीच वाटलं नाही. 15-20 मिनिटं असे निघून गेले आणि पटापट लाईन आली. पण दर्शन काय एवढी गर्दी असल्यामुळे नीट नाही झालं, म्हणजे स्वामींच्या चरणांना हात लावता सुद्धा नाही आलं, कारण आज नवीन वर्षाचा पहिला गुरुवार, गुरुवारपासून सुरुवात झाली आहे गुरु, तर खूप गर्दी होती, अतिशय गर्दी होती.
मी हे लावते.
तर फक्त स्वामींचा चेहरा मुख बघून आम्ही तसंच परत आलो. आरती पण स्टार्ट होत होती, पण खूप गर्दी होती आणि ध्रुवही वैतागला होता आणि वातावरण पण खूप थंड झालेलं बाहेर, म्हणून मग आम्ही लवकर लगेच घरी आलो. तर आता जस्ट घरी आले, दिवाबत्ती केली आणि आता चहा घेते मी. मी आता जरा अद्रकचा ना गरमागरम चहा घेते, म्हणजे घशाला बरं वाटेल. आणि डॉक्टर सुद्धा ना आले, तर आता मी थोड्या वेळात डॉक्टरांकडे पण जाऊन येते.
आता मी जरा निवांत बसले, जेवण वगैरे पण झालंय आणि मी मगाशीच ना डॉक्टरांकडे जाऊन आली. तर डॉक्टरांनी औषधं वगैरे दिलेत आणि क्लायमेट चेंज होत आहे म्हणून डॉक्टर बोलले की हे सर्दी खोकला सगळीकडेच म्हणजे सगळ्यांनाच होत आहे, व्हायरल इन्फेक्शन डॉक्टरांनी सांगितलं आहे.
व्हायरल इन्फेक्शन आहे.
आणि त्यासाठी डॉक्टरांनी मेडिसिन वगैरे पण दिलेत आणि प्लस डॉक्टरांनी सांगितलं की हिमोग्लोबिन तुझ्या अंगात खूप कमी आहे, तर त्यासाठी पण डॉक्टरांनी मेडिसिन दिले आणि त्यासाठी डॉक्टरांनी मला गूळ, शेंगदाणे, गाजर, बीट हे जास्त प्रमाणात खायला सांगितले आणि खूप जास्त प्रमाणात पाणीसुद्धा प्यायला सांगितले आणि स्वतःची काळजी घ्यायला सांगितले. आणि महिनाभराचं, एक महिन्याचं डॉक्टरांनी मला मेडिसिनचा डोस दिलाय, तो कंप्लीट करायला सांगितलं आणि परत 1 मंथनी डॉक्टरांनी मला रिटर्न बोलवलंय. <coughs> आणि सर्दी खोकल्यावर 3 दिवसाचं मेडिसिन दिलंय. <coughs> आणि
काय लहान लहान मुलं
तर मेडिकलमधून मी मेडिसिन वगैरे घेऊन आले. आता जेवणाच्या अगोदर एक मेडिसिन खायची आहे, ती आता मी खाऊन घेते. आणि जेवण वगैरे पण झालंय सगळं आणि आता सगळे निवांत बसलेत. तुम्हाला दाखवते. आणि मी आता थोड्या वेळातच लगेच जेवण करणार आहे, मग जेवून आराम करेल.